छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय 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 भवानी! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
हर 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 भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
महादेव! महादेव! जय! जय!
भाजपचे सगळे कार्यकर्ते एकत्र जमलेले आहेत, जल्लोष सुरू आहे, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने तसेच महाराष्ट्रातल्या महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा unescoकडून नुकताच जाहीर झालेला आहे. याच्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्व टीमनी विशेष विशेष मेहनत घेतली होती, त्यांनी परिश्रम केले होते आणि तो अहवाल जागतिक unescoने तो मान्य केल्यामुळे आज महाराष्ट्रातील 12 किल्ले हे ह्यांना जागतिक वारसा म्हणून मंजूर मिळाले. त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी तसेच फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी चिपळूण शहर आणि ग्रामीण यांच्या वतीने आम्ही आज चिपळूणातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या इथं आलेलो आहे. आम्ही आता इथे फटाक्याची आतषबाजी केली. इथे संपूर्ण चिपळूण शहरातली सगळी भारतीय जनता पार्टीची मंडळी आलेली आहेत. तसंच आम्ही आता या सगळ्या विभागामध्ये पेढे वाटून आम्ही हा आनंद साजरा करणार आहे.
unescoकडून ज्या 11 महाराष्ट्रातील 12 किल्ल्यांचा जागतिक वारसा हा घोषित झालेला आहे, या सगळ्याचा फायदा फार मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रात होणार आहे. ही सर्व आपली जी ऐतिहासिक ठिकाणं आहेत ही जागतिक नकाशावर आता आलेली आहेत. मुळात असं आहे की महाराष्ट्राचा इतिहास हा लढाईचा इतिहास आहे. महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी राजांपासून सर्व जे राजे झाले ते अगदी बाजीराव पेशव्यांपर्यंत, पेशवाईपर्यंत किंवा मराठा जे सरदार झाले, या सगळ्यांचा इतिहास हा मोंगलांविरुद्ध लढाईचा आहे, हा हिंदू धर्म वाचवण्याचा आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या इथले हे जे गड किल्ले आहेत, जी या खऱ्या अर्थाने समृद्ध महाराष्ट्राची शान आहे, हे जे आत्ता उद्ध्वस्त स्थितीत आहेत, आता या जागतिक वारशामुळे यांचा खऱ्या अर्थाने एक प्रकारे उद्धार करण्याचं काम या ठिकाणी होईल. जागतिक पर्यटन ही सर्व स्थानं बघण्यासाठी येतील आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा जो जाज्वल्य इतिहास आहे हा जागतिक पटलावर याच्या माध्यमातून येईल. त्याचबरोबर मी असंही विनंती करीन की या सर्व गड किल्ले यांच्यावरती जी काही अनधिकृत आक्रमणं झालेली आहेत हीही माननीय मुख्यमंत्र्यांनी काढून टाकावीत आणि खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्राचा जो इतिहास आहे हा जगासमोर एक चांगल्या स्वरूपात, एक समृद्ध स्वरूपात पुढे यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याच्यासाठी हा आजचा जल्लोष आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
भारतीय जनता पार्टीचा.